काय रे दादा, माझ्या सासरच्या घरी राखी बांधायला हात हलवत आला आहे. मला खूप लाज वाटली. काय सांगू सासरच्या लोकांना तू काय गिफ्ट दिलंस? तुला माहीत आहे का माझ्या सासरचे लोक किती श्रीमंत आहेत? ते काय म्हणतील? असं कोणी फक्त दोन हजार रुपये घेऊन येतं का? खरं तर राजू ऑफिसला गेला होता आणि त्याची पत्नी नैना नुकतीच घरातील सगळी कामं करून झोपायला गेली होती. तेवढ्यात मुलं शाळेतून घरी आली. नैनाने प्रेमाने त्यांना जेवण वाढलं. जेवणानंतर मुलं थोडा वेळ झोपली आणि नंतर उठून गृहपाठ करायला लागली. इतक्यात नैनाचा फोन वाजला. तिने फोन उचलला तेव्हा पलीकडून आवाज आला. फोन राजीवचा होता. राजीव म्हणाला, ऐक, आज रात्री बाहेर जेवायला जाऊ आणि रक्षाबंधनाची खरेदी करू. तू मुलांसोबत तयार राहा. मी ऑफिसमधून घरी येताच लगेच आवरून निघू. हे ऐकून नैना खूप आनंदी झाली. तिने मुलांनाही सांगितलं. तेव्हा मुलांनीही आपला गृहपाठ लवकर पूर्ण केले. नैना स्वतः तयार होऊ लागली आणि मुलांचीही तयारी करायला लागली. यानंतर ती स्वयंपाकघरात गेली आणि चहा बनवायला लागली. तसंच राजीव घरी पोहोचला. नैना स्वयंपाकघरात गाणं गुणगुणत चहा बनवत होती. राजीव मागून शांतपणे आला आणि तिला आपल्या मिठीत घेतलं. नैनाही लाजली आणि तिने त्यालाही मिठी मारली. हसत हसत म्हणाली, अरे आज तू माझ्यावर एवढं प्रेम का करतोयस? राजीव हसून म्हणाला,
तू खूप गोड आहेस, मग तुझं माझ्यावर प्रेम नाही का? एवढ्यातच त्यांच्या मुलांनी हॉलमधून हाक मारली, बाबा तुम्हीही तयार व्हा, तुम्हाला किती वेळ लागेल? हे ऐकून दोघेही गडबडून वेगळे झाले आणि नैनाचे गाल लाजेने लाल झाले. राजीव लगेच त्यांच्या खोलीत गेला, कपडे बदलले आणि नंतर हॉलमध्ये आला. सगळे एकत्र बसून चहा आणि नाश्ता केला. मग सगळे एकत्र खरेदीसाठी बाहेर निघाले. नैनाने मुलांसाठी नवीन कपडे खरेदी केले आणि राजीवसाठी एक नवीन शर्ट आणि पॅन्टही घेतली. त्याबरोबर तिने राखी, मिठाई, फळं सगळं खरेदी केलं. खरेदी करताना राजीवने नैनाला म्हटलं, तूही स्वतःसाठी एक नवीन साडी घे ना. नैना हसली आणि म्हणाली, नको, माझ्याकडे खूप साड्या आहेत. पण राजीवने ऐकून घेतलं नाही आणि जोर धरला. शेवटी तिला तिच्या आवडीची एक सुंदर गुलाबी साडी घेऊन दिली. साडी पाहून नैनाचा चेहरा आनंदाने फुलून गेला. खरं तर तिला साड्यांची कमी नव्हती, पण जेव्हा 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 नवरा एवढ्या प्रेमाने काहीतरी देतो तेव्हा पत्नी नक्कीच आनंदी होते. त्यानंतर सगळे बाहेर जेवायला गेले. तेव्हा राजीव त्याची पत्नी नैना आणि मुलांसोबत असताना मुलेही खूप आनंदी दिसत होत्या. नैनाच्या चेहऱ्यावरचं तेज पाहून राजीवलाही मनात एक प्रकारची शांती जाणवली. दरवर्षी रक्षाबंधनला राजीव त्याची बहीण तनिषकडे जायचा आणि नैनाही तिच्या भावाकडे जाण्यासाठी खूप उत्सुक असायची. तिचा भाऊही तिची वाट पाहत असायचा. ती माहेरा जायला माहेरी जायला तळमळत असायची. नैनाला आणखी दोन बहिणी होत्या, त्यासुद्धा राखी बांधण्यासाठी माहेरी जात असत. त्यामुळे नैनाचा भाऊ स्वतः नैनाच्या घरी येऊ शकत नसायचा. नैनाला दरवेळी फक्त त्याला राखी पाठवावं लागायची.
ती मात्र कधीही स्वतः जात नव्हती. तिने राजीवला हा सगळा अनुभव अनेकदा सांगितला होता. होय, तो किमान एकदा तरी राखीला एकदा तरी तिला राखीला तिच्या आईवडिलांच्या घरी सोडायला पाहिजे होतं त्याने. पण पण राजीव कधीच नैनाला तिच्या आईवडिलांकडे राखी रक्षाबंधनाच्या दिवशी घेऊन गेला नाही. तिला तिच्या आईवडिलांच्या घरी घेऊन गेलाच नाही तो कधी. नैनाच्या आईवडिलांचं घर सुमारे आठ तासांच्या अंतरावर होतं. त्यामुळे ती मुलांसोबत एकटी प्रवासही करू शकत नव्हती. राजीव दरवर्षी महागडे भेटवस्तू घेऊन त्याच्या बहिणीच्या घरी बहिणीच्या सासरच्या घरी जात असायचा. कारण त्याची बहीण खूप श्रीमंत होती. शेवटी त्याला त्याच्या बहिणीच्या सासरच्या घरी आदर राखायचा होता. नाहीतर सासरचे लोक काय म्हणतील याची त्याला भीती होती. मग तिच्या आईवडिलांनी तिला काहीही दिलं नाही. राजीवच्या आईवडिलांच्या मृत्यूनंतर राजीवच्या मनात खोल खोल मनात अशी भावना तयार झाली होती की अशी भावना तयार झाली होती की आता तो आपल्या बहिणीची पूर्ण जबाबदारी पूर्ण जबाबदारी घेणार. म्हणून तो दरवर्षी रक्षाबंधन, भाऊबीज साजरी करायचा, तिला घेऊन जायचा. पण प्रत्येक वेळी ती अनोळखीपणाने कधीकधी नैनाच्या भावनांकडे दुर्लक्ष करायचा राजीव, जी नेहमी तिच्या भावाकडे जाऊ येऊ इच्छित असायची. राजीवची बहीण तनिषा तनिषा तिचं सासर खूप श्रीमंत घराण्यातील होतं. राजीवच्या पालकांनी देखील हुंडा देऊन तिला एका श्रीमंत कुटुंबात तिचं लग्न लावून दिलं होतं. तिच्या घरचे खूपच श्रीमंत होते. राजीव नेहमी आपल्या बहिणीच्या आनंदात खुश असायचा. ती खुश तर सगळे खुश. पण जेव्हा तो तनिषासाठी सणवाराला भेटवस्तू पाठवायचा, कोणतीही वस्तू पाठवायचा, तेव्हा तनिषाला त्यात काहीतरी वेगळंच वाटायचं. ती त्यात कायमच दोष काढायची. तिला दोष काढायची सवयच लागली होती. म्हणायची, दादा हे सगळं आमच्या स्टेटसला शोभत नाही अरे. राजीवला हे ऐकून खूप वाईट वाटलं. आता तो तिच्या सासरच्या घरी भेटवस्तू देण्याऐवजी घरी पैसे घेऊन जायचा आणि तनिषाला सांगायचा, हे पैसे घे, तुला जे काही आवडतंय ते तू स्वतः खरेदी कर. तनिषाला हे ऐकून खूप आनंद व्हायचा. आज राजीव त्याची पत्नी नैना आणि मुलांसोबत बसून खरेदीतून आणलेल्या वस्तू पाहत होता. तेव्हा त्याचा फोन वाजला. स्क्रीनवर तनिषाचं नाव पाहून राजीवचा चेहरा उजळला. तो हसला आणि शांतपणे उठून खिडकी खिडकीजवळ गेला, कारण तनिषाचा फोन आला होता. तिथे उभा राहिला आणि फोन घेतला. फोनवर तनिषा म्हणाली, दादा तू या रक्षाबंधनाला येत आहेस ना? येणार आहेस ना? बघ यावेळी माझी माझी जाऊबाई या घरी आली आहे, म्हणून पैसे देण्याआधी नीट विचार कर. नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे प्रॉब्लेममुळे फोन कट झाला. तेव्हा तनिषा फक्त एवढंच बोलली, राजीव शांतपणे परत आला आणि सोफ्यावर बसला. त्याची दोन्ही मुलं रक्षाबंधनाच्या दिवशी त्यांच्या मामाच्या घरी किती धम्माल करायची याचा आनंदाचा प्लॅन करत होती. नयनाच्या चेहऱ्यावर मात्र एक वेगळाच भाव होता. कारण लग्नाला तिच्या दहा वर्ष झाली होती, तरी रक्षाबंधनाच्या दिवशी पहिल्यांदाच ती माहेरी जाणार होती. नयनाच्या चेहऱ्यावर हा आनंद चेहऱ्यावरचा हा आनंद पाहून राजीवच्या हृदयात थोडंसं हसूही आलं. पण दुसऱ्या क्षणी त्याचं मन गेल्या वर्षीचं वर्षीच्या गोष्टी आठवून आला आठवून गेलं. भावूक झाल्यावर त्याची आर्थिक परिस्थिती खूपच खरीब खराब झाली होती. मागच्या वर्षी आर्थिक मंदीमुळे त्याला नोकरी सोडावी लागली आणि घरात अन्न पाण्याची व्यवस्था करणंही खूप कठीण झालं होतं. नोकरी गेली त्यामुळे आर्थिक परिस्थिती खराब झाली होती. त्या दरम्यान रक्षाबंधन सण आला होता. राजीवने आपल्या बहिणीला नोकरी मिळाल्याबद्दल आणि कठीण परिस्थितीबद्दल मौन मन मोकळेपणाने सांगितलं होतं. त्याला आशा होती की राजीवला आशा होती की त्याची बहीण त्याची परिस्थिती समजून घेईल. पण तरी तो आपल्या बहिणीच्या सासरच्या घरी गेला, फक्त त्या पवित्र नात्याचा सन्मान राखण्यासाठी. तेव्हा त्याच्याकडे सारकडे त्याच्याकडे पूर्वीसारखे पैसे नव्हते. पण बहिणीच्या दारात रिकाम्या हाताने जायचं कसं, म्हणून त्याने पाकिट घेतलं, पाकिट दिलं. तो घेऊन गेला पाकिट घेऊन गेला आणि राखी बांधल्यानंतर तो तिचं बहिणीला तिच्या बहिणीला ते पाकिट देणार देणार होता. त्यानंतर राजीवने तनिषाला लिफाफा दिला त्या पाक पा पाकिटाचा. पण त्यातल्या नोटा पाहून तनिषाचा चेहरा फिक्कट झाला, कारण लिफाफ्यात फक्त दोन हजार रुपये होते. ती लगेचच चहा बनवायच्या बहाण्याने स्वयंपाकघरात गेली. चहा बनवत असताना तनिषाला तिच्या जवळच्या मैत्रिणीचा फोन आला. ती मैत्रिणीशी बोलत होती. तिने म्हटले तिच्या मैत्रिणीला म्हणाली, दादाने आज रक्षाबंधनाच्या नावाखाली मला इतकं कमी पैसे दिले की ते मी शब्दात देखील सांगू शकत नाही. मी माझ्या सासरच्यांना मी काय सांगू, काय म्हणू? जर दादाकडे पैसेच नव्हते तर तो काहीतरी कारण सांगून नकार देऊ शकला असता. पण किमान त्याने इथे येऊन मला एवढी कमी किंमत देऊन एवढी लाज का आणली? सासरचे लोक इतके श्रीमंत आहेत की माझ्या सासरचे घर लोक इतके श्रीमंत आहेत की दोन हजारांचं पाकिट पाहून ते काय म्हणतील? त्यांचा विचार करायला पाहिजे होता दादाने. आज दादाने खरंच मला लाज वाटायला लावली. पण मी माझे पैसे त्यात टाकून घरी दाखवेन, असं म्हणत ती कपमध्ये चहा ओतायला लागली. पण तिला काही कळलं नाही की मागे उभा असलेला रा तिचा भाऊ राजीव सगळं ऐकत होता. खरं तर राजीव उशीर झाल्यामुळे स्वयंपाकघरात आला होता. तो तनिषाला स्वयंपाकघरात आला होता हे सांगायला आला होता की मी जात आहे, मला चहा नकोय, मला उशीर होत आहे, मला चहा नकोय, मी निघून जाते घरातून. पण तो स्वयंपाकघरात आला नसता तर त्याला त्याच्या बहिणीचे हे शब्द कधीच ऐकू आले नसते.
तनिषा मागे वळाली तेव्हा राजीव तिथेच उभा होता. तिचा स्वतःचा भाऊ उभा असलेला आणि त्याने सगळं ऐकलेलं पाहून तिला खूप मोठा धक्का बसला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहताना पाहून तनिषाला समजलं की दादाने सगळं ऐकलंय. राजीवला आपली बहीण असे शब्द म्हणताना ऐकून काहीच सुचलं नाही. तो थरथरत्या आवाजात म्हणाला, ताई तुला माहीत आहे ना की सध्या माझी आर्थिक परिस्थिती चांगली नाही आहे. माझी नोकरी गेली आहे. भावा बहिणीतलं प्रेम फक्त पैशावर पैशांवर अवलंबून असतं का? लहानपणी मी तुला मी तुला खूप प्रेम करायचो. तुला दहा रुपयाचे चॉकलेट आणायचो तेव्हा ती तू मला राखी बांधायचीस. आणि आज तू इतकी मोठी झालीस की तुला दोन हजार रुपयेसुद्धा खूप कमी वाटतात. जर तुला त्यात अजून पैसे टाकायचे असतील तर टाक. सासरच्यांना मोठेपणा दाखवायचा होता तर तू ते समजू शकली असती. पण पण कोणीतरी माझ्याबद्दल वाईट बोलण्याची माझ्याबद्दल वाईट बोलण्याची काय गरज होती? असं म्हणत राजीवचा चेहरा रडायला रडवायला झाला. तनिषा तरी चिडून म्हणाली, अरे दादा तू पण ना, तुला काहीच कळत नाहीये. ही सगळी सांसारिक गोष्टी आहेत. जसं भावा बहिणीतलं प्रेम महत्त्वाचं आहे तसंच पैशांच्या व्यवहाराचंही अस महत्व पैशांचे व्यवहारही महत्त्वाचे असतात. अरे तू विनाकारण दुःखी होत आहेस. दुःख वाटून दुःख वाटून घेऊ नकोस. तुला समजायला हवं होतं की तू आता खूप मोठा झालायस, तू शहाणा झालायस. जर तुझा खिसा रिकामा होता तर तू माझ्या घरी का आलास? तू आला नसतास तरी चाललं असतं. आता तर हे सगळं ऐकून राजीवला खूप मोठं आश्चर्य वाटलं. तो हळूच म्हणाला, ताई मी तुला भेटायला आलोय, कारण कारण तुला भेटून एक वर्ष झालंय. तुझी आणि माझी भेट झाली नव्हती आणि म्हणूनच मी आलो होतो. आणि माझ्याकडे असलेले सारे पैसे मी तुला दिले आहेत. हे ऐकून तनिषा रागाने म्हणाली, काय रे दादा, तू वहिनीवर खूप पैसे खर्च करतोस, पण जेव्हा तू माझ्यासाठी माझ्याकडे येतोस तेव्हा तू बहाणे बनवायला लागतोस. तुम्हाला काही तुम्हाला मला काही द्यायचं म्हटलं की लगेच सबबी सांगायला सुरुवात करता. तनिषाच्या अशा प्रकारचे बोलणे ऐकल्यानंतर राजीवला तिथं उभं राहणंही कठीण होऊ लागलं कठीण जाऊ लागलं. तो शांतपणे उदास चेहऱ्याने घरी परतला. तनिषाला काहीही न बोलता. त्याचं मन खूप दुखावलं गेलं होतं. त्याला वाटायचं की भाऊ आणि बहीण कितीही मोठी झाली तरी त्यांचं प्रेम लहानपणासारखंच कायम राहतं. पण आज रक्षाबंधनाच्या दिवशी त्याची बहीण रक्षाबंधनाच्या त्या पवित्र धाग्यावर पैशांचं वजन करत होती. त्याच्या मनगटावर बांधलेली राखी आता त्याला ओझं वाटत होती. जणू तोच धागा त्याला त्रास देतोय असं त्याला वाटत होतं.
निराश आणि दुःखी होऊन तो घरी आला. तेव्हा त्याने पाहिलं की त्याची पत्नी नैना तिच्या भावाला फोनवर बोलत होती भावाशी. ती तिच्या भावाला डोळ्यात पाणी आणून म्हणत होती, अरे दादा, मी पुढच्या वेळी राखीला नक्की येईन परत. नैनाचा आवाज आणि अश्रू पाहून राजीवचं हृदय आणखीनच तुटलं. त्याला जाणवलं की तो इतक्या वर्षांपासून तो आपल्या पत्नीला आपल्या पत्नीला तिच्या भावाकडे जाण्यापासून थांबवत होता, तेही फक्त माझ्या स्वार्थी बहिणीकडून राखी बांधायचं म्हणून, कारण मी तिकडे जात होतो. त्याचं मन पश्चातापाच्या आगीत जळत होतं. त्याने आपल्या बहिणीच्या वाईट वागणुकीबद्दल कोणालाही काही सांगितलं नाही आणि नैनालाही काहीच बोलला नाही आणि आतमध्ये दमून गेला. आतमध्ये जाऊन तो दमला होता खूप. हळूहळू काळ नंतर निघून गेला. नंतर राजीवला एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. त्याचा पगार आधीपेक्षा दुप्पट झाला. इथे तनिषाही त्याच्याशी बोलू लागली, पण राजीव फक्त औपचारिकपणे ना भावाचं नातं जपत होता. आणि पुन्हा एक वर्षानंतर पुन्हा रक्षाबंधनाचा सण आला. तेव्हा राजीवकडे पैसे काही कमी नव्हते, म्हणून तनिषा त्याला खूप प्रेमाने तिच्या सासरी घरी बोलवत होती. थोड्या वेळाने राजीवचा पुन्हा फोन आला. तो घेतला तर तनिषाचा फोन होता. ती म्हणाली, दादा, मी तुला शुभ मुहूर्त सांगते. रक्षाबंधनाच्या दिवशी तू माझ्या सासरच्या घरी ये. हे ऐकून राजीव थोडा हसला आणि थोड्या उपहासात म्हणाला, काय तनिषा, यावेळी माझी आर्थिक स्थिती चांगली आहे म्हणून तू मला बोलवतेस का? यावेळी तुझी मान खाली घालायची गरज लागणार नाही, कारण तुझ्या दादाकडे आता खूप पैसा आहे. हे ऐकून तनिषा शांत झाली. ती शांतपणे प्रकरण हाताळू लागली आणि म्हणाली, दादा, आता तुझ्या मनातून जुन्या गोष्टी काढून टाका रे. मला हे सगळं माझ्या मैत्रिणीला नकळत सांगावं लागलं होतं. कृपया करून मला माफ कर आणि रक्षाबंधनाला घरी परत ये. तुला तर माहीतच आहे की माझं सासर किती श्रीमंत आहे, त्यामुळे तुला ते त्यांच्या स्टॅटसप्रमाणे पैसे द्यावे लागतील. राजीव थोडा उपहासात हसून म्हणाला, नाही ताई, यावेळी मला काही यायला जमणार नाही, कारण मी तुझ्या वहिनीला तिच्या माहेरी घेऊन जात आहे. रक्षाबंधन साजरा करण्याचा जितका अधिकार तुझा आहे तितकाच तुझ्या वहिनीला पण आहे. मी इतक्या वर्षांपासून तुझ्याकडे येतोय. यावेळी मी माझ्या बायकोला घेऊन तिच्या माहेरी जाणार आहे. यावेळी तू असं कर, मला राखी पाठव आणि मी तुला किती पैसे हवेत ते पैसे सांग, तेवढे पैसे मी पाठवीन, पण मी काही येणार नाही. असं म्हणत राजीवने फोन कट केला. आज त्याला एक दिलासा मिळाला की तो एक ढोंगी नात्यासाठी आपल्या पत्नीवर अन्याय करत होता. स्वार्थी आणि पैशांचा माज आणि मोठेपणा दाखवणाऱ्या बहिणीसाठी मी माझ्या बायकोला नेहमीच तिच्या माहेरी जाण्यापासून रोखत आलो होतो आणि तिच्या भावनांचा नेहमीच अनादर केला. पण आता यापुढे असं होऊ देणार नाही. आज राजीवसुद्धा आनंदी होता की तो आपल्या बायकोच्या विषयीचे कर्तव्य पूर्ण करणार होता. नैनासुद्धा राजीवच्या बदललेल्या वागण्याने खूप आनंदी होती. दहा वर्षांनीही राजीवमध्ये बदल झाला नाही. त्याने आपल्या बहिणीच्या वागणुकीबद्दल आणि आपल्या बायकोला कधीच काहीच सांगितलं नाही.
जर त्याने सांगितलं असतं तर आज तनिषा तिच्या माहेरला कायमची मुकली असती. माहेरशी नातं तुटलं असतं. नणंद भाऊजाईचे संबंधही संपले असते. पण राजीवच्या समजूतदारपणामुळे दोन्ही कुटुंब कायमची दुरावली नाही. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते? एवढं काही घडलं तरी राजीवने बहिणीच्या सासरच्या घरी राखी बांधायला जायला हवं होतं का? रक्षाबंधनाचं नातं फक्त पैशासाठी असतं का? असं बहिणी करायला नको होतं. तिचं चुकलं का? राजीवचं चुकलं की बहिणीचं चुकलं? काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.